नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशीसोबतच खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार बैल, खिल्लार खोंड, एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, बोकड, मेंढी हे सर्व काही एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर जाणून घेऊयात या बाजाराबद्दलची अधिक माहिती. काय म्हणतो मित्रा किंमत?
तिचे ऐंशी हजार सांगते.
ऐंशी हजार रुपये.
हां, ते तिचं दुसरा आहे.
वेत किती आहे? आता खाली काय आहे? रेड आहे, रेडी आहे काय?
खाली रेडी आहे, रेडी रेडी आहे.
बरं, कधी वेली आहे?
ती बुधवारी येईल.
बरं, दुधाला कशी आहे?
दुधाला पाच पाच लिटर पिते.
एका पाच निघतंय.
हां, निघणार की शंभर टक्के.
शेवट द्यायची काय होईल?
तिचं तिला देऊ की आपण, अं, देऊ इकडं तिकडं करून आलं तर.
बरं, एवढी एकच आणली का?
आहे ते ही काय आहे ते आपल्याच आहे ते ही.
बरं, ही आपलीच आहे का?
हां, ही आहे तिकडं आहे त्या.
बरं, या म्हशीच का सांगतोय?
तिचं एक लाख दहा हजार सांग.
बरं, पंढरपुरी.
हां, पंढरपुरी जाते.
बरं, दाताला कसे आहे काय?
तिकडे बी आहे त्या दोन दाताला जुळले ते.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला बारा बारा लिटर पिते, बारा लिटर पिते दोन टायमा, सहा सहा लिटर सारा.
दोन टाइम बारा पिळते.
होय होय, रेडी झाले तिला पण.
आता खाली काय आहे?
खाली
अजून कुठं आहे मग दुसरी म्हण?
आहे ते दोन. ए, इकडं आणा आता. ए, गाडगे म्हशी आणा. ले हट. हे वडमोर.
त्या दोन पण आपले जात का?
हा, ते आपल्याला आहे त्यांना.
बरं, ही पांढऱ्या टिक्केवाल्याची काय सांगताय?
ती जोड ही काय आहे, जोड दे.
बरं, जोडीची आहे. बरं, जोडी काय म्हणताय?
हा, जोडीचा अडीच लाख सांग.
अडीच लाख रुपये.
हा, दाताला जुळले त्या दोन्ही.
दाताला कसे आहेत काय? दोन्ही जुळलेले आहेत. पुढे पुढे घे पाहिजे जरा ते.
हे गाडगे इकडं वडा मग.
बरं, यांचं वेत किती वय काय आहे पांढऱ्या टिक्केवाल्याची?
कुठली ती दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या येतात झाले.
दोन्ही दोन्ही पण ते तीस तिसरे वेताचे आहेत.
आगे. हा,
दुधाला कसे आहेत काय?
ती दुधाला ही बी पिळते पाच पाच सहा सहा लिटर पिळते.
बरं, त्यांना दिवस किती बाकी आहेत?
त्यांचं दहा दहा दिवस बाकी आहेत.
बरं, शेवट जोडी फायनल काय म्हणताय?
ही शेवट देऊ की दोन लाखाला.
दोन लाखापर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
होय. सुनील मेटकरी, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट तेहतीस झिरो तीन एक्क्याऐंशी, सांगोला.
गाव सांगोला.
हां, होय होय, शंभर टक्के.
प्रत्येक बाजारमध्ये असतो तुम्ही? बरं, खात्रीशीर दुधाची गॅरंटी आपल्याला म्हशी मिळतात.
होय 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 होय, कोणी पण येऊ द्या, शेतकऱ्यांनी येऊ द्या, कोणी पण, आपल्या खात्रीशीर म्हशीला काय भांडं गॅरंटी सगळं राहील आणि म्हैस बदलून मिळेल.
ओके,
हां.
वाढा तिकडे.
ते वडा तात्या तिकडे म्हशी वडा. युट्यूबला चलत ती म्हशी वडा.
किंमत तिची नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हा, एक दुसरा आहे.
वेद किती आहे? दुधाला?
दुधाला पाच पाच आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
अजून दहा दिवस आहे.
एका जागा अजून आणलेत?
हा, एकच आहे. चांगल्यातली तेवढीच राहिल्या.
बरं, गाव कुठलं आपलं?
बेरे चिचोले.
बरं, चिंचोली.
हा, महूद रोडला. हाय. हे प्युअर पंढरपुरी म्हणते ते.
पंढरपूरमधली.
हा, पंढरपूर.
किती म्हणताय? पंचावन्न हजार रुपये.
हा,
वेद किती आहे?
पहिल्यावर
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत?
पंधरा वीस.
पंधराच बाकी आहेत अजून. कुठलं गाव? कडला, सांगोला तालुका. काय म्हणता किंमत?
किंमत सांगतो सत्तर हजार.
सत्तर हजार. वेद किती आहे?
हां, यात तिसरा आहे.
दिवस किती बाकी आहेत?
दिवसाचा एक महिनाभर आहे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला पाच लिटर आहे.
एका टायमाला? गाव कुठलं?
तपकीर सेट पण.
ते आपलीच आहे? ते आपले आहे?
होय दादा.
जोड आपलं आहे का?
आपले.
बरं, अलीकडच्या म्हशीचं काय म्हणताय?
हे सांगतो सत्तर हजार.
सत्तर.
हां, वेत तिसरा आहे पोटातला.
वेद किती आहे? दिवस किती बाकी आहेत?
दिवस एका पंधरा वीस दिवस गेले बा.
दुधाला कसे आहे?
दुधाला पाच पाच लिटर आहे.
एका टायमाला?
एका टायमाला दहा लिटर, दोन टायमाला.
बरं, तिचं काय सांगताय?
तिथं पाच हजार.
तिचं वेद किती आहे?
येतं पोटातलं दुसरं आहे ते.
दिवस?
दिवस एका महिना गेल बघा ते.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला साडेतीन साडेतीन.
एका टायमा साडेतीन देते.
हो.
गाव कुठलं आपलं?
गाव माळशिरस.
माळशिरस.
हां.
कुठले आहे बाय म्हैस आपले आहे का? काय म्हणतो किंमत म्हशीची? पंच्याण्णव. विकलेलं आहे. वेत किती वयाचं? तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस. दुधाला कसे आहे? किती लिटर निघतंय? त्याकडे पाच लिटर निघतंय. कुठं विकली आहे? कुठल्या गावाला गेली?
सांगवी.
सांगलीला दिली काय?
सांगवी सांगवी.
सांगवी.
हां, कंधार सांगवी.
बरं, एकच आणलेली आहे काय?
हा, एक.
किती म्हणता किंमत?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार. वेत किती आहे?
तिसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
पंधराच बाकी आहेत. दुधाला कसे आहे?
पाच पाच लिटर.
एका टायमाला पाच लिटर निघते. गाव कुठलं?
माळशिरस मोठीवाडी.
माळशिरस मोठीवाडी. काय म्हणतो किंमत म्हशीची? एक लाख रुपये. वेत किती आहे? चौथं वेत. दुधाला कसे आहे? दहा लिटर. दिवस किती बाकी आहेत आता? तीन आठवडे बाकी आहेत. गाव आपलीच आहे. काय म्हणता काय म्हणता किंमत?
ही पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे?
दुसरं वेत आहे.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
ही आली.
वेलेले आहे.
हा, पिल्लो आहे बरं.
काय आहे खाली?
रेड आहे.
रेड आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चार चार लिटर दूध आहे.
गाव म्हसवड.
म्हसवड.
दुधाला चार चार लिटर एका टायमाला चालते.
हा.
काय म्हणते किंमत? एक लाख वीस हजार. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? बारा लिटर दोन टाईम मिळून. दिवस किती बाकी आहेत आता? पंधराच बाकी आहेत. गाव कुठलं? कराड.
काय म्हणतो किंमत?
हिची एक दहा सांगतोय.
एक लाख दहा हजार रुपये.
हां.
वेत किती आहे?
ही तिसऱ्यांदा ये झाली.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत काय?
हिचं एक अजून वीस दिवस बाकी आहेत.
दुधाला कसे आहे?
ही आठ आठ लिटर पिळली आहे एका टाय.
एका टायमाला आठ लिटर पिळलेले आहे.
हां.
तिचं काय म्हणतो तुम्ही?
तिचं ऐंशी हजार सांग.
ऐंशी हजार. तिचं वेत किती आहे?
तिचं बी तिसरंच आहे.
तिसरं आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
तिचं पंधरा दिवस बाकी आहेत.
दुधाला
सहा सहा लिटर पिळली.
सहा लिटर एका टायमाला.
हां.
गाव कुठलं?
माळो.
माळू.